And on and on we'll go.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर कोकणी विहान. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आमच्या वाडीतील लोकांना ग्रामपंचायत मार्फत पंधरा टक्के अनुदानातून पाचशे लिटरच्या पिण्याचा पाण्याचा टाक्या भेटल्या.
कार्यकारिणी
या टाक्या देण्यासाठी आमच्या गावच्या सरपंचा सौ साधना परब मॅडम तसेच ग्रामसेवक सर तसेच गावातील ग्रामपंचायत सदस्यांनी वाडीतील सगळे लाभार्थी उपस्थित होत्या.
पाण्याची जी समस्या आहे, पाणी कमी साठावं, ही नवीनच मागणी या ठिकाणी आमच्या आपल्यातून आली.
या कार्यक्रमात सगळ्या पाहुण्यांचे स्वागत केले.
आणि ती मागणी या ग्रामपंचायतच्या या बॉडीने, म्हणजे ही जी काय सभासदांची कार्यकारिणी आहे, सरपंच आहे, उपसरपंच आहे आणि त्यांचे सदस्य.
सगळ्या टाक्या देत असताना मला वाटलं आम्हाला टाकी मिळणार नाही म्हणून आम्ही
जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
A few minutes later.
माफ करा, छोटीशी गंमत केली. भेटली सगळ्या लाभार्थ्यांना टाकी, त्याचे काही फोटो शेअर केलेत मी. तुम्हालाही अशा योजनाचा लाभ मिळतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.